Devendra Fadnavis पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात 2017मध्ये पत्रकार संरक्षण कायदा झाला, मात्र त्याचं नोटिफिकेशन निघालं नाही. त्यामुळे कायदा झाला असला तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आज देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्याच पत्रकार परिषदेत मराठी पत्रकार परिषदेचे मुंबई विभागीय सचिव दीपक कैतके यांनी देवेंद्र फडणवीस यांना या संदर्भात प्रश्न विचारला असता त्यांनी लवकरच नोटिफिकेशन काढून कायद्याची अंमलबजावणी करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. SM Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली मराठी पत्रकार परिषदेनं सतत 12 वर्ष लढा दिल्यानंतर राज्यात 2017मध्ये पत्रकार संरक्षण कायदा झाला होता. त्यावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली आणि कायदा गॅझेटमध्ये आला. मात्र त्याचे राज्य सरकारनं नोटिफिकेशन न काढल्यानं कायदा अंमलात आलेला नाही. त्यामुळे पुन्हा एकदा पत्रकारांवरील हल्ले वाढले आहेत. ही बाब दीपक कैतके यांनी आज मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. पत्रकारांना पेन्शन वाढीच्या संदर्भातही लवकरच निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल SM Deshmukh यांनी त्यांचे अभिनंदन केलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या काळात पत्रकाराचे सर्व प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा SM Deshmukh यांनी.